नमस्कार मित्रांनो, SARGAM BANJO या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बीडवरून गाडी निघालेली आहे, बीडवरून रेल्वे निघालेली आहे. आपण या ठिकाणी जे सर्व जनसमुदाय पाहू शकता, पूर्ण या पार्किंगमध्ये गाड्याचा पूर्ण गाड्या आहेत. त्याचबरोबर इथं सर्व ग्रामस्थ थांबलेले आहेत. सर्व या ठिकाणी रेल्वेची वाट पाहण्यासाठी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपल्या आयुष्यातील एक महत्त्वाचा क्षण म्हणजे रेल्वे स्वप्न पूर्ण, हे प्रत्येकाचं या ठिकाणी स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आपलं स्वप्न पूर्ण होत असताना प्रत्येकाला आमन आनंद होत आहे. या आनंदामध्ये सगळं सर्व या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सामील आहेत. या ठिकाणी आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा आदर्श आणि त्यांचं स्वप्न साकार होत आहे. हे आमच्या या गावातला एक कार्यकर्ता ह्याला आनंद झाला आहे की साहेबांचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि आपल्या गावात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या अहिल्यानगर ते बीड ही रेल्वे चालू होत आहे. आपण त्याला विचारू की त्याला काय वाटतंय.
मुंडे साहेबाचं स्वप्न पूर्ण झालं आज, त्याच्यात खूप मोठा आनंद आहे आमचा. बस तेवढे दोन.
धन्यवाद. आता या ठिकाणी आपण पाहू शकता अखंड जनसमुदाय, अखंड जनसमुदाय आहे. या
Raimoha गावात रेल्वे आल्यामुळे खूप आनंद होतो.
होय, जालिंदर काय आपले रिली चांगलं झालं जालिंदरनाथाला या लोकांना लांबून.
बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की अं, नवनाथापैकी एक श्रद्धास्थान म्हणून जालिंदरनाथाचं देवस्थान आपल्या परिसरात आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेरून आपल्या या ठिकाणी भोळे भक्त येत असतात, म्हणून येवलवाडीला सुद्धा जालिंदरनाथाच्या दर्शनासाठी यायचं म्हणलं तर सर्वसामान्य भक्ताला कमी खर्चामध्ये आपण या ठिकाणी आपल्याला आता तिथे येता येणार आहे. कारण की कुठूनही आलं तर नगरपर्यंत ट्रेन आहेत आणि नगरपासून म्हणजे अहिल्यानगरपासून आपल्यासाठी आज म्हणजे आजपासून अहिल्यानगर पासून ते बीडपर्यंत म्हणजे आपण डोंगरकिनी अंबळनेर स्टॉपला जरी उतरलं तरी आपल्याला जालिंदरनाथाच्या दर्शनाला एकदम एकदम सोयीस्कर झालंय. त्यापेक्षा जवळचा मार्ग म्हणजे रायमोचा स्टॉप. रायमोचा रेल्वे स्टेशनवर जर व्यक्ती आला, तो, तो भक्त मुंबईचा असेल, कर्नाटकचा असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्रातला असेल, सर्व या ठिकाणी भक्त येऊन आपल्याला जालिंदरनाथात दर्शन करू शकतात. त्याचप्रमाणे सर्व व्यापारी बांधव आहेत, व्यापारी बांधवांना सुद्धा सुद्धा खूप आनंद झालेला आहे. आपले एक किराणा मालाचे व्यापारी रईस सेठ आहेत, आपण त्यांना विचारू त्यांना काय वाटतं.
चांगलं वाटतं आहे आम्हाला. तुम्ही बीडवरून आले, बीड ते आमचं गाव आहे रायमोहा, रायमोहाला स्टॉप असल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आणि व्यापारपेठला फरक पडन आणि दळणवळण होऊ शकतं आणि येण्या जाण्याची सुविधा होईल, गोरगरिबाला फायदा होईल. मुंबई पुणे जाणाऱ्या लांब पल्ल्याला गाड्या चालू करावा अशी आमची विनंती आहे आणि त्याच्यामुळं विकास होईल. जिल्हा मागासलेला आहे आमचा, विकासामुळे.
आपण पाहू शकता युवा कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. यांचं सुद्धा यांना सुद्धा या ठिकाणी त्यांचा आनंद व्यक्त करायची संधी त्यांना असं वाटतं की आम्ही बोलावं. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी रायमोच्या रेल्वे स्टेशनवर आहोत, तर आपण तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय? मुंडे साहेबांचे स्वप्न साकार झालं या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
आज आपल्याला जवळपास चाळीस वर्ष झालंय आपण रेल्वेची वाट बघतोय, तरी पण आज बऱ्याच दिवसांनी आपलं हे स्वप्न, शेतकऱ्याचं स्वप्न साकार झालंय. त्यामुळे मुंडे साहेबांनी जे आपले खासदार होते मुंडे साहेब, मुंडे साहेब आपले खासदार होते, तर त्यांनी हे बऱ्याच दिवसापासून आपलं ज- जवळपास चाळीस त्यांनी हे केलं, तर आज स्वप्न ते चाळीस वर्षातून सत्यात आता उतरतंय.
तर नमस्कार. तर आज आपल्या रायमोहा स्टेशन येथे अ, रेल्वे येत आहे. गेले पस्तीस ते चाळीस वर्ष झाले मुंडे साहेबांनी आपले स्वप्न पाहिलं होतं. तर आज प्रत्येकाचं स्वप्न ते अ, सत्यात उतरताना आपण पाहत आहोत. आज अ, खूप असे गर्दी इथं झालेली आहे पाहण्यासाठी. तर अ, आज खरंच साहेब तुमची उणीव भासत आहे. तुम्ही आज असायला पाहिजे होते.
आज मी असं सांगतो, बाय बाय फोटो.
आपण या ठिकाणी पाहू शकता भरपूर गर्दी आहे. गर्दी फक्त एकच की आपलं स्वप्न पूर्ण होत आहे आणि आपलं स्वप्न पूर्ण होत असताना सर्व जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. वर वर कशाला? आपल्या गावचे युवा नेते राहुल दादा या ठिकाणी आहेत. आम्ही त्यांना विचारतो की त्यांना या संदर्भात कसा आनंद व्यक्त करतोय ते त्यांना विचारूया. बोलण्यासाठी ते या ठिकाणी सक्षम नाहीत असं ते म्हणतायत. आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व जनसमुदाय म्हणजे मित्र कंपनी सर्व या ठिकाणी जमलेला आहे. सरगम बँजो रायमोहा लाईव्ह चालू आहे सध्या, बोला सर, सर्च करा बघा. आले आले.
आपण पाहू शकता रेल्वे पाहण्यासाठी लहान थोर सर्व या ठिकाणी जमलेले आहेत. बच्चे कंपनी सुद्धा आहे, त्यांना आपल्या इतिहासामध्ये आपण रेल्वे पहिली वेळेस रायमोहामध्ये रेल्वे आलेली त्यांना पाहायची आहे आणि ती पाहिलेली त्यांना आठवण ठेवायची आहे, म्हणून या ठिकाणी सर्व बच्चे कंपनी तसेच सर्व व्यापारी वर्ग सर्व ठिकाणी आलेले आहेत. पाहू शकता इथं अखंड हजारोच्या संख्येने जनसमुदाय रेल्वे पाहण्यासाठी आणि त्या रेल्वेमध्ये आज बसण्यासाठी जमलेला आहे. सर्व व्यापारी वर्ग व सर्व शिक्षक वृंद सगळे सर्व या ठिकाणी जमलेले आहेत. सर्वांना खूप खूप आनंद झाला आहे की आपल्या परिसरामध्ये आपल्या बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे येत आहे. तुम्ही पाहू शकता ते शेतकरी मामा आता शेतातून आलेत, पण त्यांना रेल्वे पाहण्याची उत्सुकता आहे म्हणून ते शेतातून आलेले.
हे पहा, हे पळ कुठं आहे? हे सतरा बारी मध्ये मध्ये येतोय, पण ते बोलायला तयार नाही. ते कसा लपवतोय का, चोरासारखं लपतोय.